नमस्कार ताई. खूप छान, खूप छान ध्यानाची आपली सध्या प्रोसेस चालू आहे. आणि जेव्हा आपण ध्यान सुरू करतो ना, तेव्हा सहस्त्रारावरच इतका प्रचंड एनर्जीचा फ्लो असतो आणि पूर्ण ध्यान होईपर्यंत ना, म्हणजे इथे ब्रह्मरंध्रावर पूर्ण एनर्जी अशी गोल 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 फिरतच राहते. आज संपूर्ण शरीरभर आपली या हा जो फोटो आहे मारुती रायांचा, त्याची जी आभा आहे पूर्ण शरीरभर ती जाणवत होती. आणि ईशान चक्रावर पण खूप खूप वेळ खूप छान ध्यान झालं. नमस्कार ताई, thank you so much. Radhika ताई बोला.
हं, आत्मवंदन ताई. आज खूपच स्पंदन होते, प्रचंड स्पंदन होते. हं. आणि इतकी ऊर्जा होती ना, भयानक ऊर्जा होती आज. असं खूप छान अ, ध्यान झालं. खूप म्हणजे सहस्रार चक्रावर पण आणि ना मला हृदयात अ, असं गुहा दिसली आणि तिथं ते मारुती राया ध्यान करताय असं मला जाणवलं. अ, पांढरा पांढरा रंग जाणवला आणि ते बसले. आणि आज अ, सहस्रारावर ना अ, हे लालबागचा राजा नाही का, तो दिसला मला. खूपच म्हणजे वेगवेगळं आज खूपच छान एकरूप झाले होते मी. धन्यवाद ताई, खूपच छान, खूपच एकरूप झाले होते. धन्यवाद, धन्यवाद ताई. आणि एक सांगायचंय की माझ्या डोळ्यांवर ना खूप प्रकाश होता, सोनेरी रंगाचा बरं का, म्हणजे भगव्या रंगाचा पण होता, पण डोळ्यांवर आणि चेहऱ्यावर पण खूपच प्रकाश जाणवत होता मला. आणि असे ना फोकस कसं करतात तसं माझ्या अ, पायांवर पण आणि हृदयावर पण ते जाणवलं मला की फोकस म्हणजे असा भगव्या रंगाचा होता. खूपच छान वाटलं. धन्यवाद. आत्मवंदन. जय.